नमस्कार. आज पाच एप्रिल दोन हजार चोवीस शुक्रवार. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील इतक्या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती, कोणती आहेत जिल्हे ते. तर हवामान विभागाने आज म्हणजे शुक्रवारी दुपारनंतर नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज दिला. तर शनिवारी मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर आणि नांदेड तर खानदेशातील जळगाव, नंदुरबार आणि धुळे तसेच मध्य महाराष्ट्रातील नाशिक, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला असून रविवारी मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर आणि नांदेड तर खानदेशातील जळगाव, नंदुरबार आणि धुळे तसेच मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सोलापूर, सातारा आणि सांगली, विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यात विजांसहित आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या शेतातील कांदा आणि हळदीच्या पिकाची योग्य ते काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.